भगवान राष्ट्रपुरुष श्री तुकडोजी महाराज यांना मी नम्र निवेदन असं करतो. आजच्या कार्यक्रमाचे उपाध्यक्ष आमचे रमेशजी भैया, आमचे कार्यकर्ते सर्व या विद्यालयाचे सेवानिवृत्त झाले ज्येष्ठ शिक्षक आदरणीय दिवठे सर आणि या कार्यक्रमाला चिरंजीव प्रधान शुभम प्रधान यांच्या अठ्ठावीसव्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व उपस्थित असलेले सर्व आदरणीय मंडळी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, खरं म्हणजे शुभम बद्दल प्रास्ताविकामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तसं जर पाहिलं तर शुभमचं जीवन कसं घडलं त्याचं जर आपण अवलोकन केलं तर अत्यंत सामान्य परिस्थितीतून त्यांनी शिक्षण घेतलं, सामान्य परिस्थितीतून त्यांनी अमरावतीला जाऊन आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि हे शिक्षण घेत असताना त्याच्यावर अगदी लहानपणापासून त्यांच्या आईवडिलापासून त्यांच्यावर अगदी ध्यान आणि प्रार्थनेपासून त्यांच्या आईवडिलापासून त्यांच्या आईपासून आणि या परिसरातील ज्येष्ठ मंडळीच्या माध्यमातून ध्यान आणि प्रार्थनेचे संस्कार त्यांच्यावर बिंबले आणि म्हणून त्यांनी ते संस्कार आत्मसात केले आणि त्या आत्मा आत्मसात केल्यामुळे त्यांनी त्यांनी जे उच्च शिक्षणाचा जो पल्ला गाठलेला आहे हे खऱ्या अर्थाने त्या शुभमची मेहनत आहे. या मेहनतीचं चांगलं फळ यावं, या मन या मेहनतीला चांगला विक विकासात्मक दर्जा प्राप्त व्हावा म्हणून त्याच्या पाठीमागे श्रीदेव शामडाची प्रेरणा आहे, महाराजांची प्रेरणा आहे आणि महाराजांच्या प्रेरणेतून या विद्यालयामध्ये ते सामान्य शिक्षक होते आणि त्यानंतर ते पंचायत समितीला जॉईन झाले. अशा प्रकारे या शुभमचे जीवन अगदी लहानपणापासूनचा जर आपण चिंतन केलं तर जसं शुभमने आपलं जीवन कष्टातून अगदी त्यागातून त्यांनी विद्या प्राप्ती केली, तशाच प्रकारे तुम्ही देखील अगदी कष्टातून मा माझी गरिबी आहे म्हणून मला अभ्यास करता येत नाही, मी खूप श्रीमंत आहो, मला काही गरज नाही, हे गरिबीची आणि श्रीमंतीची हे शब्द बाळगण्यापेक्षा मी एक चांगला उच्च दर्जाचा विद्यार्थी झालो पाहिजे आणि विद्यार्थ्यातून मी आपलं जीवन कसं उज्ज्वल केलं पाहिजे याचं आपण चिंतन करावं. शुभमच्या पूर्ण जीवनाचा अभ्यास करून आपण त्याप्रमाणे आपण आपलं जीवन घडवावं. शुभमला अठ्ठावीसव्या वार वाढदिवसाच्या निमित्ताने मी भरभरून असा आशीर्वाद आशीर्वाद देतो. गुरुदेवांनी त्याला भरभरून त्यांचं आयुष्य भरभराटीत जावं अशा प्रकारची शुभकामना करून मी माझं हे दोन अध्यक्षीय शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
शिबिर झालं त्या ठिकाणी त्यांनी व्यायाम, लाठीकाठी आणि इतरही कार्यक्रम त्यांनी चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी राबवला. वयाची पर्वा न करता, वेळेची पर्वा न करता आपल्या ऑफिसला जाऊन सुसंस्कार शिबिरामध्ये येऊन त्यांनी बराचसा कार्यक्रम केला, बरेचसे उपक्रम त्यांनी राबवले आणि ते विद्यार्थ्यांना विद्यार्थ्याकडून कळवून घेतले. तर अशा प्रकारचे हरहुन्नरी माणूस याच क्षेत्रात नाही तर कधी कधी राजकारणात सुद्धा त्यांचा प्रवेश असते, राजकारणात ते सह हिरिरीने भाग घेत असतात. तर अशा या माणसाचा या ठिकाणी आपण आज अठ्ठावीसवा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं मला असं म्हणावंसं वाटतंय की पुढील कार्यक्रम, पुढील आयुष्य त्यांचं सुखासमाधानाचं, भरभराटीचं आणि चांगल्या कार्यात जावं अशी अपेक्षा करतो आणि मी या त्यांच्या अशा शुभेच्छा देतो. मी या शाळेमध्ये, तुम्हाला माहीत नसेल बऱ्याचशा लोकांना, बावीस वर्ष शाळेत मी नोकरी केली आहे, एकोणीसशे एकोणऐंशी ते दोन हजार एक पर्यंत जवळपास बावीस वर्ष या शाळेत मी कार्यरत होतो. बऱ्याच दिवसापासून आता या शाळेत संपर्क तुटला, नंतर पंचायत समितीला गेल्यामुळे माझा या शाळेचा संपर्क आला नाही. परंतु त्या काळामध्ये जशी शाळा नावारूपाला आली आहे तशाच प्रकारचे आता येत आहे. दिवटे सर बरीचशी मेहनत घेत आहेत आणि आपणही त्यांना प्रतिसाद देतात. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द बंद करतो. धन्यवाद.
करणारी उद्योगशक्ती वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना प्रथमतः मी वंदन करतो. आज ज्याचा आपण वाढदिवस या ठिकाणी साजरा करीत आहोत ते शुभम प्रधान. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय गोविंदरावजी भुरले गुरुजी, आमच्या खेडुले कुणबी समाजाचे अध्यक्ष सन्माननीय रामचंद्रभाऊ राऊत, आमच्या गुरुदेव सेवा सेवा मंडळाचे सर्व सदस्य बांधव जे आपल्या पुढं आतापर्यंत बोलून गेले, आपल्या विद्यालयाचे शिक्षक दिवठे सर, पारधी सर व शुभमजी प्रधान हे पण आपल्या शा विद्यालयाचे शिक्षक होते. त्यांचा सहा महिन्याचा काळ या विद्यालयासाठी गेला. वास्तविक ही जी वक्ते आतापर्यंत बोलून गेली ती सर्व संस्कार शिबिराचे विद्यार्थी आहेत. आपण लाखांदूरला जो संस्कार शिबिर चालवत आहोत त्याच्यातून घडलेले हे सर्व विद्यार्थी आहेत. प्रास्ताविक करणारी आपल्याजवळ जी राधा आहे ती पण संस्कार शिबिरात होती. त्या संस्कार शिबिराचे तिच्यावरही परिणाम झालेले आहेत, म्हणून ती आज बोलायला शिकली समजा किंवा आपलं प्रास्ताविक ती करू शकते, ती बोलू शकते, नावाचं उच्चारण करू शकते. आपल्याकडून सर्वांकडून हीच अपेक्षा आहे की आपणही याच प्रकारे सर्व तयार व्हावेत. सर्वांच्या प्रती आपले शिक्षक सर्व कार्यरत आहेत. आज हे जे घडलेले आहेत, लंकेश दादा हा आपल्या सीमेवर गेला, हाही एक संस्कार शिबिराचा विद्यार्थी आहे. गणेश दादा पण हेही आपल्या संस्कार शिबिराचेच विद्यार्थी आहेत. प्रतीक संस्कार शिबिरात आले नाहीत, परंतु तेही संस्कार शिबिरात येत असतात.
या आपण जो वाढदिवस या ठिकाणी साजरा करत आहोत, मला वाटते हा नुसता वाढदिवस नसून एक संस्कारमय वाढदिवस म्हणायला हरकत नाही. कारण आजच्या घडीला आपण पाहत आहोत की वाढदिवस हा कुठल्या पद्धतीनं साजरा केला जातो, कुठल्या पद्धतीनं त्या वाढदिवसाचा उत्सव साजरा केला जातो. पण शुभम सरांनी हा अत्यंत सुंदर असा या वाढदिवसाचा संस्कारमय वाढदिवस या ठिकाणी सोहळा साजरा करीत आहेत तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांमध्ये. आणि प्रामुख्यानं शुभम सर आपण म्हटलं तर राजकारणात सुद्धा सक्रिय आहेत आणि नुकतंच ते पंचायत समितीला जॉईन झालेले आहेत. त्यांना वाटलं असतं तर कुठल्याही राजकीय पुरुषाला बोलवण्या ठिकाणी मोठा उत्सव केला असता. आपल्या सेवा क्षेत्रामध्ये असताना पंचायत समितीला असणाऱ्या कर्मचाऱ्याला बोलावून वाढदिवस साजरा केला असता. पण गुरुदेव सेवा मंडळाची धुरा ज्यांनी चालवली आणि गुरुदेव सेवा मंडळातून ते घडले, त्यांचे आधारस्तंभ असलेले सन्माननीय भुरले गुरुजी, सन्माननीय रमेशजी भैया, सन्माननीय रामचंद्रजी राऊत सर, तसेच सन्माननीय दिवटे सर ज्यांच्या मार्गदर्शनात ते घडले, त्यांचे आमचे सोबत असलेले मित्र नितीन पारधी सर, लंकेश दादा, राहुल दादा या सगळ्यांना बोलावून एक चांगला उत्सव साजरा करण्याचा त्यांचा मानस आम्हाला अत्यंत भारावून गेला. आमच्या राहुल शुभम दादा सोबत काम करत असताना, संस्कार शिबिरामध्ये काम करत असताना त्यांच्या मनामध्ये असलेली तळमळ, अत्यंत अत्यंत विद्यार्थ्यांप्रती असलेलं प्रेम हे दिसून येतो. मला वाटते की एक शिक्षक एक विद्यार्थ्यांवरती जेव्हा जीव लावतो तेव्हा विद्यार्थी जीव लावतात, नाहीतर विद्यार्थी आणि शिक्षकांचा जो नाता आहे ते एकमेकावर जीव लावल्याशिवाय निर्माण होत नाही. आणि त्यांच्यामध्ये ती तळमळ दिसली. संस्कार शिबिरामध्ये आपल्याला माहित असेल की आपल्या हातचं काम टाकून ते संस्कार शिबिरामध्ये येतात आणि विद्यार्थ्यांना जेवढी वेळ देऊ देता येईल ते देण्याचा प्रयत्न करतात. मला प्रामुख्यानं म्हणावं असं वाटतं की राष्ट्रसंत आमचे खूप सुंदर सांगतात की सेवेने अंगी सामर्थ्य येते, जे जे बोलाल ते ते होते आणि हस्ते परहस्ते सर्वची होते काम तयाचे. शुभम दादाचंच तसं, शुभम दादांनी आपली सेवा या सेवा मंडळाप्रती अर्पण केली, तुम्हाला अर्पण केली आणि त्याचं फळ म्हणून त्यांना पंचायत समिती या ठिकाणी एक एक नोकरी मिळाली, एक चांगलं त्यांना जगण्याचं साधन मिळालं, एक मानाचं स्थान त्यांना मिळालं. हे आलं सेवेनं आलं. तर हे सेवेचे अंगी त्यांच्या जरी असलेले गुण आपण पाहत आहोत की ते आताच लंकेत दादांनी सांगितलं की जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतात, आर्मी पोलीस भरतीची तयारी करत असतात, ते सुद्धा त्यांना मार्गदर्शन करतात. आणि आज कुठल्याही वाढदिवसाचा अपव्यवहारच न करता त्यांनी पुस्तक वाटप करून हा विद्यार्थ्यांमध्ये वाढदिवस साजरा करण्याचा त्यांचा मानस मला अत्यंत भारावून गेला. प्रामुख्याने शुभम दादाविषयी एक गोष्ट महत्वाची बोलतो की एक सुंदर आहे की हमें तो डर नहीं दुर्जन की दुष्टता से, हमें तो डर है सज्जन की निष्क्रियता से. म्हणजे देशाला धोका हा वाईट लोकांपासून नाही आहे, हा चांगल्या लोकांपासून आहे. चांगले लोक कसे, जेव्हा एखादी गोष्ट वाईट घडते आणि चांगले लोक चूप राहतात त्यावेळी खऱ्या अर्थाने या जगाला धोका आहे. पण शुभम दादाचं मी प्रामुख्याने सांगतो, ज्या ठिकाणी चुकत असते तो कितीही समोरचा मोठा असला पण शुभम दादा परखडपणे त्याला उत्तर देत असतात, मग तो क्षेत्र कुठलाही असो. ते एक त्यांची प्रामुख्याने गोष्ट मला आवडण्यासारखी आहे. शुभम दादा विषयी तुम्हाला माझ्यापेक्षा मला वाटतं की तुम्हाला जास्त माहिती आहे, तरी पण मला जेवढं माहिती आहे त्यांचं प्रेम, त्यांचा स्नेह आमच्या प्रती.
आपल्या शाळेचे आदरणीय शुभम प्रधान सर यांचा जन्मदिवस, यांच्या जन्मदिनानिमित्त उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी, आदरणीय म्हणजे आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष गोविंदरावजी भुरले सर, उपाध्यक्ष गुरुदेव सेवा मंडळ लाखांदूर, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपाध्यक्ष म्हणून उपस्थित आदरणीय रमेशजी भैया अध्यक्ष गुरुदेव सेवा मंडळ लाखांदूर, त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित रामचंद्रजी राऊत सर, त्याचप्रमाणे गणेशदादा बगमारे, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला देशसेवा करून या ठिकाणी आलेले आणि अजून ते परत जातीलच आदरणीय लंकेतदादा ठाकरे, त्याचप्रमाणे उईके सर, तसेच आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक आदरणीय दिवटे सर, या सर्वांचं सर्वप्रथम मी या ठिकाणी स्वागत करतो. प्रस्तावना जर म्हटलं तर या जन्मदिवसानिमित्त आदरणीय प्रधान सर यांच्याबद्दल मला थोडं तरी सांगावं लागेल. आदरणीय प्रधान सर यांची नियुक्ती या ठिकाणी युवा मुख्यमंत्री कौशल्य कौशल्य विकास जी योजना होती महाराष्ट्र सरकारची, त्या योजनेतर्फे त्या शाळेमध्ये रुजू झाले होते आणि विद्यार्थ्यांना घडवणं, विद्यार्थ्यांवर संस्कार करणं, विद्यार्थ्याच्या हिताच्या गोष्टी करणं, ह्या सर्व गोष्टी त्यांच्यामध्ये होत्या आणि त्यांची ही तळमळ त्यांना इथं घेऊन आली होती. त्यामुळे आपल्याला त्यांचा सहा महिन्याचा कालावधी या ठिकाणी लाभला होता. नंतर काही कारणास्तव पंचायत समितीमध्ये रुजू झाल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी जावं लागलं, परंतु सहा महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी योगा अभ्यास असो, त्याच्यानंतर कोणतेही क्रीडा प्रशिक्षण असो अथवा वर्गातल्या कोणत्याही तासिका असो, जशा जशा त्यांना मिळाल्या त्या ते त्या त्या पद्धतीने त्यांनी घेतल्या. विद्यार्थ्यामध्ये विद्यार्थ्याशी जवळीक साधणे आणि इतर गोष्टी, विद्यार्थ्याच्या भविष्याच्या गोष्टी ह्या सर्व तळमळीने ते करायच्या. आज त्यांचा जन्मदिवस, या जन्मदिवशी ते पंचायत समितीला जाऊ शकत होते किंवा इतरत्र आपल्या घरी कुटुंबासोबत ते आपला जन्मदिवस साजरा करू शकत होते. परंतु विद्या विद्यार्थी मित्रांशी जी जवळीक आहे आणि विद्यार्थी मित्रावर जो प्रेम आहे तो त्यांच्या तळमळीतून आपल्याला दिसून येते आणि त्यांना वाटलं की या जन्मदिवसाच्या दिवशी आपण विद्यार्थ्यांमध्येच आपला जन्मदिवस या ठिकाणी साजरा करू. आणि आपल्याला जर माहिती असेल तर आजच्या काळात आपल्याला दोन गोष्टी पाहायला मिळतात, एक प्रेयस असते आणि श्रेयस असते. प्रेयस आणि श्रेयस म्हणजे काय, जसं आपल्याला चहा आवडतो, चहा आपल्याला खूप आवडतो, का बरं, कारण तो गोड असतो आणि प्यायला छान वाटतो. परंतु जर आईनं आपल्याला निंबाचा पाल्याचा जर रस दिला तर तो आपला पाय प्यायला काय वाटतो, कडू वाटतो. तर समाजात तशाच गोष्टी असतात आणि विद्यार्थी मित्र आणि इतर जे असतील प्रेयसाकडे जास्त जातात, का बरं, कारण क्षणिक सुखाच्या गोष्टी क्षणिक सुखाच्या गोष्टी आपल्याला हव्या अशा वाटतात, ज्या चिरकाल टिकत नाही आणि भविष्यात त्यांचा काहीही महत्त्व नसतो. परंतु श्रेयस ज्या गोष्टी आहेत त्या विद्यार्थ्यांना अधिक मिळाव्या, त्यांच्यावर चांगले चांगले संस्कार व्हावे यासाठी त्यांनी शाळेतच नाही तर गुरुदेव सेवा मंडळातर्फे आता इथं सर्व आदरणीय गुरुजी या ठिकाणी जे आहेत ते बसलेले आहेत. तर शाळेमध्ये शिक्षक विद्यार्थ्यांवर संस्कार घडवतातच, परंतु उन्हाळ्याच्या सुट्ट्या त्यांच्या वाया जाऊ नये किंवा ते इतरत्र कुठेही भटकू नये त्याच्यामुळे त्यांच्यावर योग्य ते संस्कार व्हावे. कारण या धावपळीच्या युगात प्रत्येकच पालक किंवा प्रत्येकच आई वडील विद्यार्थ्याकडे मुलाकडे लक्ष देईलच, सर्व पालक आई वडील मुलाकडे लक्ष देतातच, परंतु काही उणीवा असतात. त्यामुळे त्यांच्या श्री गुरुदेव सेवा मंडळ यांच्यातर्फे तुम्हाला माहितीच असेल आणि तुम्ही सर्व या चेहऱ्यांना ओळखत सुद्धा असाल, कारण भरपूर विद्यार्थी श्री गुरुदेव सेवा मंडळ यांच्या बाल सुसंस्कार शिबिरामध्ये घडलेले आहेत आणि तिथून सुद्धा आलेले आहेत. तर शुभम प्रधान सरांची तळमळ तिथं सुद्धा जाऊन ते क्रीडा प्रशिक्षण असो किंवा इतर व्यायामाचे कोणतेही प्रशिक्षण असो, विद्यार्थ्यांना भाषण शिकवणे असो किंवा इतर कोणत्याही कला ज्या विद्यार्थ्यांमध्ये असतील त्यांच्यामध्ये जे
उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गोविंदरावजी भुरले गुरुजी, आजच्या कार्यक्रमाला उपस उपाध्यक्ष म्हणून लाभलेले आदरणीय गुरुवर्य रमेशजी भैया, तसेच प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आदरणीय पारधी सर, त्याचबरोबर दिवटे सर, गणेश दादा, नितीन पारधी सर आणि
राहुल दादा, त्याचबरोबर आजचे प्रमुख चीफ गेस्ट ज्यांचा आज वाढदिवस आहे शुभम दादा. आज खरं तर त्यांनी तुमच्या कौशल्य विकास ह्या उपक्रम सरकारच्या एका योजनेतून त्यांनी आपल्या शाळेला सहा महिन्याचा कालावधीचा जो वेळ काय दिला त्यावरच माझा बी थोडा बहुत प्रसंग आहे आणि बऱ्याचदा मला सुद्धा यांच्या माध्यमातून या शाळेमध्ये येण्याचा योग आला. खरं तर शिक्षकांच्या मनात विद्यार्थ्यांविषयी काय तळमळ असायला पाहिजे ती शुभमदादांच्या मध्ये हे हे कौशल्य विकास सहा महिन्यापुरते मर्यादित होते, परंतु त्यांची जी तळमळ होती त्यांनी एखाद्या परमाणु शिक्षकांपेक्षा जास्त तळमळ विद्यार्थ्यांच्या प्रती होते असे मला वाटते. गुरुजींनी असे द्यावे धडे आपला आदर्श ठेवून पुढे विद्यार्थी तयार होता चौकडे राष्ट्र होई तेजस्वी. ह्या ह्या ग्रामगीतेतील ओवीप्रमाणे खरंच एक आदर्श शिक्षक तुमच्या पुढे या ठिकाणी बसलेले होते. आणि मला सुद्धा एक प्रसंग आला होता, शुभमदादांची जी तळमळ होती विद्यार्थ्यांना कुठेतरी आपल्या ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत त्यांना कुठेतरी शिक्षणाच्या प्रती एक गैरसमज किंवा शिक्षणाचा अभाव हा आपल्या ग्रामीण विद्यार्थ्यांना आहे आणि हा शिक्षका शिक्षकाविषयी शिक्षणाविषयी त्यांच्या मनात एक प्रेरणा निर्माण व्हावी किंवा एखाद्या स्पर्धा परीक्षा असो किंवा इतर कुठल्याही क्षेत्रामध्ये त्या विद्यार्थ्यांनी ह्या शाळेतून शिकायला शिकलेला विद्यार्थी कुठेतरी चांगल्या मोठ्या पदावर पोहोचावा किंवा चांगल्या एखादा रस्ता अवलंबून चांगला आपल्या आयुष्यामध्ये एक चांगले कार्य करावा ह्या उद्देशाने त्यांनी मला ह्या ठिकाणी बऱ्याचदा कार्यक्रमा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी बोलावलं होतं. हेच नाही तर सुसंस्कार शिबिर असो किंवा इतर कुठल्याही कार्यक्रमांच्या माध्यमातून श्री गुरुदेव सर्वांगीण बाल सुसंस्कार शिबिर आपल्या लाखांदूरला चालत असते आणि त्या शिबिरामध्ये सुद्धा त्यांनी हिररीनं भाग घेऊन विद्यार्थ्यांना योगा, त्याचबरोबर व्यायामाचं प्रशिक्षण, सेल्फ डिफेन्स कसा करायचा, एवढंच नाही तर संस्कारी जीवन कसा जगता येईल, एका विद्यार्थ्याने संस्कारी जीवन कसा जगता येईल याचं सुद्धा ते एक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन असो किंवा एक चांगला विद्यार्थी घडवण्याचा ते प्रयत्न करत असत. एवढंच नाही तर आपल्या तालुक्यामध्ये जे विद्यार्थी पोलीस भरती असो, आर्मी भरती असो किंवा इतर कुठल्या स्पर्धा परीक्षांची जे तयारी करत असतात त्या विद्यार्थ्यांना सुद्धा मैदानी प्रशिक्षण देण्याचे ते कार्य करत असतात. कुठेतरी ही एक या तरुणामध्ये जी आपल्या शुभमदादामध्ये जी तळमळ आहे ही मला वाटत नाही की एखाद्या आपल्या तालुक्यातील एखाद्या तरुणामध्ये असेल आणि हीच जिद्द आणि विद्यार्थ्यांना घडवण्याची ते त्यांच्या मनात सतत चालू असते की विद्यार्थी माझे घडावेत, पुढे जावेत. आणि आज त्यांचा वाढदिवस वाढदिवस मोठ्या पार्टी पुर्टी कोंबड्या कापून लोक वाढदिवस करत असतात, पण त्यांनी तो रास्ता मार्ग न अवलंबता तुमच्यामध्ये ह्या शाळेशी त्यांचे जुडलेले काही जे प्रेम असते, ज्या शाळेमध्ये त्यांनी शिकवलं किंवा त्या मुलांविषयी जे प्रेम असते त्यांना त्यामुळे त्यांना ते तुमच्यापर्यंत खेचून आणलं आणि त्यांच्या माध्यमातूनच आज वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी मी जास्त काही बोलणार नाही. परत एकदा शुभमदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि लांबलेले दोन शब्द इथेच बंद करतो. जय हिंद.
परमपूज्य श्री गुरुदेव आणि ज्यांच्या रक्तामध्ये गुरुदेवांचे विचार भिनभिनले असे माझे गुरुवर्य आदरणीय भुरले गुरु, तसेच ज्यांचा ज्यांनी मला क्षणोक्षणी शुभम नाही तुला असं करायचं आहे, शुभम तुला या मार्गावर जायचं आहे, शुभम तुला आपल्या विद्यार्थ्यांना सांभाळायचं आहे, अशी हिंमत देणारे आमचे आदरणीय भैयाजी. तसेच आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रमुख अतिथी आदरणीय राऊत गुरुजी, ज्यांच्यामुळं संयम काय असतो या संयमाची व्याख्या मी त्यांच्या जीवनाकडनं शिकलो आहे. कितीही आक्रोश झाला, कितीही आपल्याकडे आरोप झाले, प्रत्यारोप झाले खूप, तरी पण शांतपणानं त्याचा प्रत्युत्तर देणे, कोणताही क्रोध न येऊ देता प्रत्युत्तर कसं द्यायचं हे मी त्यांच्याकडून, माझ्या प्रत्येक गुरुवर्यांकडून आणि तशा माझ्या मित्रबंधवांकडून प्रत्येक गोष्ट मी एक नवीन नवीन शिकलो आहे. आमचे नितीन पारधी सर यांच्याबद्दल बोलायला गेलं इतकं कमी आहे, कारण लहानपणापासून आमचा जेव्हा आम्ही सोबत अंगणवाडीला सोबत होतो, हात पकडून आम्ही तिथपासून आपली झालेली सुरुवात आजही आमच्या मैत्रीमध्ये कोणतीही अशी गोष्ट आली नाही. नातं निभायचं, मैत्री करायची तर अशी करायची, शेवटच्या क्षणापर्यंत जपायची, ही एक मैत्री. त्यांच्याकडनं मैत्री काय असते हे ते त्यांच्याकडनं शिकलो. तसेच आदरणीय आमचे ज्यांना प्रत्येक विद्यार्थ्यांना, तुम्हालाही माहिती आहे, प्रत्येक विद्यार्थ्यांना शिक्षक म्हणून कमी आणि पालक म्हणून एक वडील म्हणून तुमची काळजी घेतली, ते आदरणीय आमचे दिवटे सर, बरोबर आहेत ना? सर्वांनी आज तुम्हाला मुलगा म्हणून मुलगी म्हणून तुम्हाला ते शिक्षण देतात. विचार करा, एवढे सर्व बाकीचं क्लासेसमध्ये शिक्षण तर होतंच, पण एक्स्ट्रा क्लास घेऊन ते शिक्षण घेतात आणि विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवतात. मला त्यांच्याबद्दल बोलेन तितकं कमी आहे. तसेच आमचे गणेश दादा, गणेश दादाकडनं शिकण्याकडनं एक एकच खूप मोठी गोष्ट आहे की आयुष्यात जगायचं कसं, कोण व्यक्ती आपल्या आपल्यासोबत कसा वागतो, त्याच्यासोबत त्याचा प्रत्युत्तर कसं करायचं आणि प्रत्येक स्टेप बाय स्टेप स्वतःला कसं सावध करायचं, ही कला मी त्यांच्याकडनं शिकलो.
स्टोरेज फुल झाला, चांगला नाही व्हिडिओ बनवत. हम्म.
तसेच लंकेत दादा ठाकरे, मी तर यांच्याबद्दल जिथं माझ्या ज्या ज्या क्षेत्रामध्ये मला जाण्याचा प्रसंग होतो पहिला नाव मी लंकेत ठाकरे म्हणून काढतो, कारण त्यांनी आपल्या गुरुला शब्द दिला होता, वचन दिला होता आणि जान जाय पर वचन न जाय. आदरणीय Pradhan sir, S P Pradhan sir यांनी शब्द यांना शब्द दिला होता की सर काही झालं तर मी मी भारतीय सैन्यामध्ये गेल्याशिवाय राहून दाखवणार. तो शब्द त्यांनी पाळला. अख्खे तीन वर्ष दिवसाला तीन टाइम, किती तीन वेळा फिजिकल प्रॅक्टिस करायला जायची, सकाळी, दुपारी आणि सायंकाळी.
लय टाइम होता.
हा भयंकर असा इतका अत्यंत कष्ट केल्यानंतर ते आज भारतीय सैन्य दलामध्ये आहे. तसेच आज आमचे उके दादा, ज्यांनी गणेश दादासोबत आमचा पहिल्यांदाच भेट झाली शिबिरामध्ये, खरंच जेवढे काही मला चांगले व्यक्तिमत्व मिळाले ते पूर्ण संपूर्ण आमच्या गणेश दादामुळे. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित नाही होऊ शकले आमचे योगेशजी कुटे सर, ज्यांनी बाल सुसंस्कार शिबिराचा पूर्ण धुरा सांभाळण्याचा प्रत्येक वर्षी प्रयत्न केला आहे. तसेच आदरणीय लंजे सर ज्यांनी आज आमच्या शिबिरामध्ये प्रत्येक मेडिकलचा खर्च, हॉस्पिटलचा खर्च, जेवढा मुलांना ज्या ज्या तब्येती बिघडल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणे, त्यांची काळजी घेणे, इथपर्यंतचा संपूर्ण त्यांनी केला आहे. तसंच आपल्या शिबिरामध्ये आदरणीय आमच्या अध्यक्षा अर्चुता अर्चनाताई भोंगाडे, तसेच सोबतीला संपूर्ण सदस्य, आता प्रत्येकाचं नाव घेणं वेळेच्या अभावी नाव घेता मला हे नाही करता येईल, पण मी सांगतोय तुम्हाला, एवढा जो संस्कार शिबिर हा शिबिर नाही राहिला तर आमचा परिवार झाला आणि त्या परिवारामध्ये आम्ही आजही आनंदाने, सुखसमाधानाने आणि गुणागोविंदाने जगतो. ह्या सत्य परिस्थिती आमच्या मी तुमच्या समोर ठेवतो आहे. मला तुमच्याकडनं मला एकच म्हणायचं की ही ध्यानदीप पुस्तक, ह्या ध्यानदीप आमच्या गुरुजनच्या हातामधून तुमच्या हातामध्ये पडणार आहे. ही पुस्तक फक्त घरी ठेवायची नाहीये, हे पुस्तक वाचन करायचं आहे. ही पुस्तक वाचन झाल्यावर मी फक्त याचं थांबणार नाही आहोत. सर मला फक्त तुम्ही परवानगी द्या, मी आदरणीय प्रिन्सिपल सरांची एक परवानगी घेणार की यांची परीक्षा घ्यायची या पुस्तकीवर. एक दिवस आपण म्हणजे पूर्ण पुस्तक चाडून आणि योग्य तसं आपण तीन बक्षिसं सुद्धा ठेवणार आहोत. मला असं वाटतं की तुम्ही चांगलं मन लावून ते, आणि या पुस्तकीने जर तुमचं आयुष्य नाही बदललं तर मला मला तुम्ही पेपर झाल्यानंतर बोलू, कारण मी स्वतः सांगतो की अशा ज्या बाल सुसंस्कार शिबिराबद्दल किंवा संस्कार शिबिरा गुरुदेव सेवा मंडळ ज्या पुस्तकं आहेत त्या पुस्तका जर मना लावून वाचले तुम्ही तर तुमचं आयुष्य घडल्याशिवाय राहणार नाही. माझी हे तळमळ आहे. आज आपल्या देशामध्ये बघताय तुम्ही किती किती भयंकर असे प्रकार चालू आहेत, बरोबर. स्त्री शक्तीकरण आहे का? स्त्री शक्तीकरण फक्त आपल्या बाल सुसंस्कार शिबिरामध्ये, जिथं लाठीकाठी शिकवल्या जाते तिथं वाघीण बनवलं जाते, मुलीला वाघीण आधी बनवल्या जाते ना नंतर यशस्वी केल्या जाते. एवढी शक्ती आपल्या गुरुदेव सेवा मंडळामध्ये आहे, एवढी शक्ती आपल्या शिबिरामध्ये. तसंच पी एम श्री जिल्हा परिषद हाय हायस्कूल तसा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्रत्येक माझे गुरुवर्य, मी केव्हाही कुठे भेटल्यानंतर पहिले मला त्यांना भेटल्याशिवाय, त्यांच्याशी बोलल्याशिवाय मला राहूनच ना होत. मी गुरुजींना भेटलो, सर मी शनिवारी येऊ का, सर मला शाळेत येऊ वाटते. म्हणजे माझं पूर्ण शरीर माझं तिथं पंचायत समितीमध्ये असलं तरी पण माझं मन पूर्ण या जिल्हा परिषद शाळेच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये भटकत असते. हे तुम्हालाही माहिती आहे. जिथं माझा विद्यार्थी, आपले विद्यार्थी मिळाले तिथं मी सर्वांशी बोलत असतो, सांगत असतो कसं चालू आहे अभ्यास वगैरे, बरोबर ना. म्हणून तुम्हाला सांगतो की माझ्या हे जितके काय विद्यार्थी आहेत इथपासनं प्रत्येक विद्यार्थी घडवून दाखवीन आणि प्रत्येक मला माझ्या ऑफिसच्या टाइम वगळता दोन दिवस जे शनिवार आणि रविवार, एक रविवार म्हणजे विदर्भ अकॅडमीसाठी जिथं माझे पोलीस भरती आणि आर्मी आर्मी भरतीचे मुलं आहेत त्यांच्यासाठी देईन, आणि शनिवार हा लहान बाळांसाठी घडवण्यासाठी देईन आणि कुंभारासारखा मातीसारखा आकार देण्याचा प्रयत्न करीन. फक्त मला तुमचा, माझ्या गुरुवरांचा आशीर्वाद मिळो एवढेच बोलून मी आपले दोन शब्द बंद करतो आणि सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद व्यक्त करतो. तुम्ही आल्या कार्यक्रमामध्ये खरंच खूप खूप छान वाटलं, कारण आज सर सुट्टीचा दिवस, आज असल्या कारणानं संपूर्ण सुट्टी आहे, कोणतेच मुलं शाळेमध्ये जाऊ शकणार नाहीये, क्लासेसही असले तरी येऊ शकणार नाही. तरी सुद्धा विद्यार्थी आदरणीय दिवटे सरांच्या शब्द म्हणजे आदेशान्वये विद्यार्थी हजर झाले आणि उपस्थित झाले. खरंच ही खूप मोठी माझ्यासाठी गोष्ट आहे. हा माझ्या जीवनातला अतिशय अविस्मरणीय क्षण असणार आहे. वाढदिवस हा फक्त इव्हेंट आहे, वाढदिवस हा फक्त एक छोटासा कार्यक्रम आहे. पण मला तर वाटते एक वर्ष कमी झाला म्हणजे माझं एक वर्ष कमी झाला नाही, माझे पाच वर्ष तुमच्या एका या आनंदाने वाढले असं मला वाटते.
सर्वांच्या उपस्थितीमध्ये, प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम घेत आहोत. तर शुभम सराबद्दल बोलायचं, वेळ कमी पण या कमी कालावधीत त्यांचा आलेला अनुभव. आता तुम्ही जे उपस्थित आहात ते उपस्थित आहात तर तुम्हाला माहित आहे की सर तुमच्यासाठी काय काय करून गेले. ती त्यांची तळमळ होती, ती तळमळ नेहमीच तुमच्यासाठी. कारण कौशल्य विकास या नावाखातीर जरी ते इथं जॉईन झाले असतील, पण विद्यार्थ्यांना मला काय द्यायचं आहे कोणालाही न विचार त्यांच्या अंगी जे गुण होते ना, ते गुण त्यांनी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. अजून जर ते राहिले असते तर पुढचे पुन्हा अजून पाच महिने सहा महिने आपल्याला भेटले असते सरांचे. पण योगायोग चांगला की त्यांना आर्डर पंचायत समितीमध्ये इथंच जॉईन होण्याचा योग आला आणि इथंच असल्यामुळं सर आपल्यासमोर उपस्थित आहे. परंतु तरीही जाताना सरांनी सांगितलं होतं की मी जरी पंचायत समितीला जॉईन होतोय तरी प्रत्येक शनिवारी मी शाळेमध्ये येणार, शाळेची भेट घेणार आणि ज्या काही उणिवा जाणवत असतील ते माझ्यापर्यंत पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार. तर तुमच्या लक्षात एक असायला पाहिजे की इथून जो व्यक्ती निघून जातो, ही शाळा संस्था सोडून जेव्हा निघून जातो तेव्हा साहजिकच इथलं नातं सहजासहजी तोडल्या जात नाही. आता मी पण रिटायर झालो, घरी राहिलो असतो, पण समाधान होत नाही. विद्यार्थ्याचं जे आपुलकी आहे, विद्यार्थ्याची जवळीक आहे, ती इतक्या सहजासहजी तोडता येत नाही. आणि जो व्यक्ती विद्यार्थ्याच्या जवळ जाऊन काम करतो त्याला नेहमी विद्यार्थ्याची आपुलकी असते. आणि म्हणून आज त्यांनी स्वतःचा वाढदिवस ऑफिसमध्ये किंवा कुठं दुसरीकडे प्रेक्षणीय स्थळी जाऊन साजरा न करता या शाळेच्या प्रिमायसेसमध्ये तुमच्या सानिध्यामध्ये साजरा करण्याचा एक उपक्रम स्वतः सांगितलं की सर मी उद्या येत आहे. तर म्हटलं आपल्याकडे सुद्धा मुलं आहे, कारण सुट्टीचा दिवस आहे तर मुलं एकही भेटले नसते, परंतु आपली मुलं जवळपास पाचवीची मुलं, आठवीची मुलं आणि दहावीची मुलं दररोज येत आहेत. तर नितीन सरांचा पेपर असल्यामुळं आपण पाचवी आणि आठवीला थोडा काळ थांबवलं होतं, पण पोरं थांबायला तयार नाही आहे, पोरं येतच आहे. म्हणून नितीन सरांना म्हटलं की तुम्ही तुमची परीक्षा आटोपली की शाळेमध्ये जाईन व्हा. समोर शाळा जाईन करते न करते तो पुढचा प्रश्न, कारण नवीन शिक्षक लोक जॉईन होत आहेत आणि नवीन शिक्षक लोक जॉईन झाले तर साहजिकच जे घड्याळ तासिका शिक्षक असतात ते कमी होतात, पण जो उत्कृष्ट शिक्षक असतो त्याला कुठं ना कुठं शाळा सामावून घेणार आहे हे ठरलं आहे. त्याच्यामुळे हा जो कालावधी आता एक महिना आपला संपत अजून सुट्ट्यांचा, या सुट्ट्यांच्या कालावधीमध्ये फिफ्थ क्लास आणि एट क्लास यांची क्लासेस होणार आहे.
नाही.
ठीक आहे, लक्षात ठेवा आणि संदेश पोहोचवा.
नाही नाही व्हिडिओ.
तर नितीन सर सुद्धा तुमच्यासाठी उपलब्ध आहेत आणि शुभम सर सुद्धा तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. तर कोणत्याही जर अडचणी आल्या तर सरांनी सांगून ठेवलं, त्या अडचणी मला सांगा, मी माझ्यापर्यंत सोडवण्याचा प्रयत्न करेल. तर अशी इथं आस्था विद्यार्थ्याबद्दल शाळेबद्दल असू द्या, इतकी मी अपेक्षा बाळगतोय आणि आपलं मनोगत आटोपतो. धन्यवाद.